Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ल्याचा कळवण तालुक्यातील पत्रकारांतर्फे निषेध. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ मंदिराच्या पार्किंगमध्ये गाडी लावण्याच्या कारणावरून स्थानिक नागरिकांनी पत्रकार योगेश खरे, किरण ताजणे, अभिजित सोनावणे यांना बेदम मारहाण केली. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा पत्रकार संघाचे संपर्क प्रमुख बाजीराव नाना खैरनार यांच्या नेतृत्वाखाली कळवण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दे देऊन या घटनेचा निषेध करत संबंधित गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या मागणीचे निवेदन कळवण पोलीस ठाणे अंमलदार रामदास गवडी यांना देण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी, कुंभमेळ्याच्या संदर्भात आयोजित बैठकीचे वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या नाशिकच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी योगेश खरे, किरण ताजणे, अभिजित सोनावणे वृत्तांकनासाठी त्र्यंबकेश्वर येथे आले असता तेथील स्थानिक ठेकेदार व त्यांच्या साथीदारांनी अमानुष मारहाण केली. या मारहाणीत तिघेही जखमी झाले. त्यांना तात्काळ नाशिकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर नाशिक संलग्न कळवण तालुका मराठी पत्रकार संघाने या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवून पत्रकारांवर हल्ला करून त्यांना जबर मारहाण करणाऱ्या गुंडांना कठोर शिक्षा करण्याची मागणी असलेलं निवेदन कळवण पोलीस ठाण्यात देण्यात आले. यावेळी तुमच्या भावना वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचवू असे आश्वासन पोलीस हवालदार रामदास गवडी यांनी दिले. यावेळी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव खैरनार, जिल्हा पदाधिकारी शशिकांत खैरनार, कळवण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्राध्यापक अशोक देशमुख, जिल्हा सरचिटणीस साहेबराव निकम, डॉक्टर संतोष बोरशे, प्रकाश बागुल, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब मोरे, चंद्रकांत कुलथे, गंगाधर गुंजाळ, सुभाष शहा, किरण मालपुरे, भरत पाटील, देवेंद्र ढुमसे, संदीप पाटील, शेखर महाले आदी पत्रकार उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
वीस सप्टेंबर रोजी पत्रकारांवर त्र्यंबकेश्वरमध्ये हल्ला करण्यात आला. त्याचा निषेध म्हणून आपण कळवण पोलीस ठाण्यात निवेदन देत आहेत. काय मागणी आहे?
सद सिंहस्थ कुंभमेळा होऊ घातला आहे. या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जी त्र्यंबकेश्वर येथे जी नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती, या बैठकीसाठी आमचे पत्रकार मित्र ताजने साहेब असतील, खरे साहेब असतील, सोनवणे साहेब असतील, हे त्या ठिकाणी वार्तांकन करण्यासाठी जात असताना काही गावगुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला होऊ नये यासाठी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ हा वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करत असतो की पत्रकारांना संरक्षण देणारा कायदा हा तयार झाला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी त्वरित झाली पाहिजे. हे वेळोवेळी आम्ही शासनाकडे हे मागत असतो. याचं कारण जे आहे की या अशा कायद्यामुळे गावगुंडांना चाप बसेल आणि आमच्या पत्रकार मित्रांवर जो काही नेहमी कुठे ना कुठे हल्ला होत असतो, हे कुठेतरी हल्ले कमी होतील. पण शासन या बाबतीत अतिशय उदासीन अशी भूमिका शासन नेहमी घेत राहतं. आमचे पत्रकार बांधव, सिंहस्थसारखा कार्यक्रम जो चौदा वर्षांनी येतो, यासाठी वार्तांकनासाठी गेलेले असताना ज्या गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला, या हल्ल्यात ते बऱ्यापैकी जखमी झालेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. तरी आम्ही नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न कळवण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने विनंती करतो शासनाला की त्या गाव गुंडांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी होती आणि यासाठी आम्ही आज कळवण पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहोत. तर गाव गुंडांवर कारवाई झाली पाहिजे.
पत्रकारांवरती जो हल्ला होत आहे, देशभरमध्ये पत्रकारांवरती हल्ले झाल्याचे आपण बातम्या ऐकतो, त्याचा निषेध म्हणून आज कळवण तालुका पत्रकार संघ निषेध करत आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे लोकांवरती जो प्रकार हा असा प्रकार होत आहे त्याला पायबंद घालावा म्हणून आपण सुद्धा प्रयत्न करावा, पोलीस पोलिसांनी सुद्धा प्रयत्न करावा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.